Second catch. बाबा बाई साईज बघा, आरोल आहे बोयटार का दिसतंय तुला सांगते काय मित्रांनो, साईज बघा एकदा. पहिला लागला त्याच्यापेक्षा डांगे आहे ह्यो. <laughs> पाव किलोचा आरामात असेल मित्र. असली साईज आहे खतरनाक. बाबा मित्रांनो बारीक बारीक करताना साईज बघा कसली लागली. <laughs> कसला आहे बाई ह्यो. प्रॉपर हुकअप झाला आहे आणि एकदम खतरनाक साईज आहे. आरोल मासा आरोल. तिसरी कॅच, दोन तीन मिस झाले आमच्या. खतरनाक झटका मारला तर परल पाणी डायरेक्ट. तीन झाल्या, तीन कॅच. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. सध्या पावसामध्ये आपली जोरदार fishing चालणारी गावठी पद्धत, आपली बेटाची काठी आणि साधा गल आणि गव्हाच्या पिठावर मासा गुंतवण्याचा आपण आज प्रयत्न करू. दोन तले आहेत, हा एक आहे आणि याच्या पुढे एक आहे बघा विलास मडवी यांचा, तो पण आपल्याच मित्राचा आहे. तर इथं आणि तिथं आज दोन जागे ट्राय करू, बघू कुठं मच्छी भेटते आपल्याला. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, काय मासे भेटले तर नक्की दाखवीन तुम्हाला. चांगले मासे आपल्याला भेटू शकतात, आपण प्रयत्न करू. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल ना तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. आणि आपला इंस्टाग्रामचा I D पण स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकली, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती पण आपल्याला नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन रील्स आणि fishing च्या रिलेटेड काय अपडेट असतील ना ते लवकरात लवकर भेटतील. तर चला मित्रांनो, आता आपल्या fishing ला सुरुवात. मित्रांनो जागा बदलवली आपण, आलोय आता बाब्यादांच्या तल्यान. ही आरोलची स्पेशल जागा आहे, आरोल माशांची. आपली इथली एक व्हिडिओ झालंय बघू. ए बाबा खवली लागली, खवली परली.
<laughs> पहिली कॅच मित्रांनो लागलेली आपल्याला आरोल. जसा का तुम्ही बघू शकता, एकदम मस्त साईज आहे. गव्हाच्या पिठावर बघा, हा गव्हाचा पीठ हातान आणि हा इथं आपण पकडलाय आरोल मासा. पिशवी काढ त्याची ती. बघा मित्रांनो, प्रॉपर हुकअप झालाय. जवळची एकदा तुम्हाला दाखवते मित्रांनो. हे माशाचा तोंड बघा कसा, <laughs> तोंड बघा कसा आहे याचा. माहिती एक आला बोलव यावाल पाहिजे पाठोपाठ. मित्रांनो, पहिला मासा लागलाय आपल्याला आरोल. आपण ऍक्च्युली आलतो तिलापियासाठी, पण नुसतं हे तल्यानं आरोलच भरलं नाही. कुठशी येताना काय माहिती, ठुसक्या देते नुसता. आईच्या गावात खतरनाक मित्रांनो, मिस झाला. लागलेला मासा सुटला. तिलापिया वाटत होता म्हणा हे पतीक मोठा होता. इंग्लिश मासा मित्रांनो वाटत होता यो फंटूस. मिस झाला बिचारा. सेकंड कॅच. बाबा बाई साईज बघा, आरोल आहे बोयटार का दिसतंय तुला सांगते काय मित्रांनो. साईज बघा एकदा. पहिला लागला त्याच्यापेक्षा डांगे आहे यो. <laughs> पाव किलोचा आरामात असेल मित्रांनो, कसला वजन आहे. आरोल प्रॉपर हुकप आपण आत माखवालाच लागत. गल रुपवल र दुसरा काही नाही. हे बघ हात वरतीच अटकतय. कसली साईज आहे खतरनाक. देवजी आहे.
दिवजा कटलवतान मित्रांनो असते बारीक मासा खात पुण्य तुरतुर तुरतुर करतात तेव्हा. बारका आरोल होता बघा मित्रांनो, होता काय ऑन कॅमेरा होता, परला बघा मीच झाला, यो बारका होता, गलूच नाही रुपला. बाबा मित्रांनो बारीक बारीक करताना साईज बघा कसली लागली, <laughs> कसला आहे बाई प्रॉपर हुकअप झाला आहे आणि एकदम खतरनाक साईज आहे. आरोल मासा आरोल, तिसरी कॅच, दोन तीन मिस झाले आमच्या. कसला आहे बघ, खतरनाक झटका मारला तर परल पाणी डायरेक्ट. तीन झाल्या, तीन कॅच. आई कती मिस होता मित्रांनो, त्यांचं तोंड असं येत ना का ते लागतच नाही. मिस बघा किती होता, प्रॉपर हुकअप झाला तरच लागते. यांना ट्रबल हुक पाहिजे र, तेव्हाच ते लागतील म्हणत वाटतंय. बघ हात नाही ते कांटा रोल लागताय, मंत्र मारायलाच लागल आता. बघा मित्रांनो मगातपासून बसून राहिलो तर एक लाग नव्हता, तो एक मोठा लागला, त्याच्यानंतर लय गॅप पडली आणि ये माशाने आपल्याला लय कटलवू लागलेला. तो पण हुकअप बघ असा झालाय बाहेरशे, तोंडाला नाही लागला त्याचे. घे पिशवी घे बघा, मीडियम साईज आरोल.
I I I काय होता यो, मिस झाला. जाऊन देणार नाही बाबा. मित्रांनो मगातपासून नाटका करतोय, कसला मोठा आहे बघा, परलेला डायरेक्ट घालायला लागला तर खतरनाक साईज आरला. याला असाच धरायला लागतंय, नंतर डायरेक्ट हातांशी उडी मारतोय डायरेक्ट. लय चिकट आहे आणि भयानक आहे नुसता भरला. मगातपासून कटलवतंय, छोटा लागलाय. मुंग्या बिंग्या चढल्या आता बघा. छोटा आरोल तोंड बघा. हात कर, व्हिडिओ दिसतस, हात कर. काय आरोल लागता ना, आरोल बनव उद्या. परता नाही बघा मित्रांनो, म्हणून ते मी स्वतः पाण्यामध्ये पुन्हा आपल्याला भेटत नाही बघा. चांगली साईज आहे. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ? मासेमारी, आरोल मासेमारी सध्याच्या सीझनला भरपूर भेटता नाही, कारण का येत आल्यानं आपल्या मित्राचे भरपूर चढलं नाही आहे. आणि हा मासा तुमच्या इथं या माशाला काय बोलताना नक्की सांगा. याचा तोंड बघा एकदा कसं आहे बघा, कटल्यासारखा पण दिसतंय, बोईट माशासारखा पण दिसतंय, नक्की कसं आहे माहिती नाही. त्याचा तोंड थोडा फाटलाय, गल लागला म्हणून. आणि सदा जे लागत नाही गलाला, लय मिस होता नाही मास. आणि कटलवताना पण जाम भेटत पण नाही. मित्रांनो तुमच्या इथं या माशाला काय बोलताना कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इथे याला आरोल मासा बोलताना, तुमच्या इथं काय बोलताना नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल ना लाईक शेअर सबस्क्राईब करा, मजा येईल बघा तुम्हाला. बॅक टू बॅक मित्रांनो कॅचेस बघा, जस्ट पकडला. गल रुपू नको रे बाबा, फक्त प्रॉपर हुकअप झाला ना का येऊ नाही मिस होय मासा, पण त्याच्यासाठी आधी हुकअप तर व्हायला पाहिजे.
निंग नाही. कितवी कॅच आहे माहिती नाही मित्रांनो मला, पण मी काय मोजल्या नाही. भरपूर झालं पण दर फेरीला जाऊन देईन का नाही. हा बघा मित्रांनो, मगातपासून कटलं होत आहे. तर ही अशी होती आजची आपली. बघा मित्रांनो, आरोल मासेमारी आलतो खास आपण तिलापिया मासे पकडायला, पण येत आल्या नुसते येच माशांची रास भरलाय. माशांना जवळ येऊन पण देत नाही तिलापी किंवा कुठले दुसरे, हेच लागतात नुसतं. बघा याचा तोंड फाटलाय, हे प्रॉपर हुकअप होत नाही, झालं तर निघत नाही, पण हे पडलं किती वरती काय पडलं. तर मित्रांनो गल टाकून आलोय घरी आणि आपला गल ठेवलाय तिथं, आणि किती काम केलंय ना तुम्हाला दाखवते बघा, पलटी करेल तुम्हाला तर माहितीच आहे. बाबा बाबा कसलं आहेत बघा ते कोंजीर वीस, हे दोन तर लय मोठे आहेत हे बघा, दोन कसलं पीस आहेत खतरनाक एकदम. रच्चू दे नाही जसं काय कटलं का नाहीये. तुम्ही बघा मित्रांनो, पाण्यात थोडा धुवून काढतो म्हणजे कसं चमकतील तरी. एवढं भेटलं ना आपल्याला किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, आज पण नऊ भेटलं आणि त्या दिवशी पण नऊ दहा काहीतरी भेटलेलं गव्हाच्या पिठावर. ही होती मित्रांनो आजची मासेमारी, कशी वाटली? जर का तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल ना आपली पावसाळी मासे पकडायचे गावठी पद्धतीने बांबूच्या काठीशी, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशा fishing च्या रिलेटेड माशांचा अपडेट भेटत जाईल. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.